तासगाव येथे होणार भव्य जिल्हास्तरीय सरपंच मेळावा. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रमुख उपस्थिती. सांगली जिल्ह्यातील गावागावात अनेक अडचणी आहेत. गावगाड्यात काम करताना सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांना प्रशासनाचे सहकार्य मिळत नाही, त्यामुळे गावांच्या विकास कामांवर परिणाम होत आहे. त्यासाठी सरपंच व प्रशासन यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्यासाठी तासगाव येथे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी परशुराम मंगल कार्यालय तासगाव येथे भव्य जिल्हास्तरीय सरपंच संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील व प्रदीप काका माने पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्यास पालकमंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, तासगाव.
अखिल भारतीय सरपंच परिषद ग्रामीण महाराष्ट्र गावखेड्यांच्या विकासासाठी काम करत असलेले सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांसाठी कार्यरत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि आजही गावखेड्यांच्या अनेक समस्या सुटलेल्या नाहीत. कुठेतरी शहरांना खेड्यापेक्षा जास्त झुकतं माप दिल्याची भावना ग्रामीण भागातील जनतेमध्ये आणि लोकप्रतिनिधीमध्ये आहे आणि यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जिल्ह्यातल्या सरपंचांशी संवाद साधण्याचा उपक्रम अखिल भारतीय सरपंच परिषदेने सुरू केला आहे. त्या निमित्ताने सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच सरपंच जिल्ह्यातील सर्व सरपंच एकत्र आणण्याचा प्रयोग आम्ही करत आहोत. येत्या शुक्रवारी अठ्ठावीस मार्च रोजी तासगाव येथे परशुराम मंगल कार्यालयामध्ये जिल्ह्यातील सर्व सरपंच, उपसरपंच सदस्यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे. गावखेड्यांकडे, ग्रामीण महाराष्ट्राकडे शासनाचे लक्ष वेधून घेणे, शहरांना ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला जातो अगदी त्याच पद्धतीने गावखेड्यांमध्ये त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणं, जिल्हा परिषदच्या शाळा टिकल्या पाहिजेत ही जनमानस आहे, त्यासाठी शाळा खोल्या असतील, शिक्षकांची कमी असेल त्याची पूर्तता करणं, त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये अनेक सरपंच उपसरपंचांचा मृत्यू झाला परंतु विमा संरक्षण नसल्यामुळे त्यांच्या कुटुंबाला एकही रुपया मिळाला नाही. म्हणजे समाजसेवा करणं पाप आहे का असं कधी कधी वाटतं. त्यामुळं सरपंच उपसरपंचांना विमा संरक्षण मिळावं, त्याचप्रमाणे त्यांना पेन्शन लागू व्हावी याही आमच्या मागण्या आहेत. वास्तविक पाहता स्थानिक स्वराज्य संस्थेतून आमदार निवडले जातात विधान परिषदेमध्ये, शिक्षकातून शिक्षकांचे प्रश्न मांडण्यासाठी आमदार निवडले जातात, पदवीधरांचे प्रश्न मांडण्यासाठी पदवीधरांना आमदार निवडले जातात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतून विधान परिषदेत आमदार जात असताना त्या ठिकाणी फक्त जिल्हा परिषद सदस्य आणि नगरसेवकच मतदान करतात. वास्तविक पाहता स्थानिक स्वराज्य संस्थेचा ग्रामपंचायत सर्वात महत्त्वाचा घटक आहे, तर मग ग्रामपंचायत सदस्यांना मतदानाचा अधिकार का नाही? बाकीच्या राज्यात तो आहे, अगदी आपल्या शेजारी कर्नाटक राज्यात आहे, बिहारमध्ये आहे. अशा बेसिक गोष्टी आहेत की ज्या शहर आणि गावखेड्यामध्ये फरक केला जातो. पंतप्रधान आवास योजना चालू आहे. शहरांमध्येच्या लाभार्थ्यांना अडीच लाख रुपये दिले जातात आणि गावखेड्यातल्या लाभार्थ्यांना साधारण सव्वा लाख, एक लाख चाळीस हजार रुपये मिळतात, तिथेही फरक केला जातो. अशा दुजाभाव एकाच देशामध्ये दोन होत असल्यामुळे कधी कधी असं वाटायला लागतं की शहर म्हणजे इंडिया आणि गावखेडी म्हणजे भारत, असे दोन देश निर्माण करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून होतोय का? त्यामुळं ग्रामीण महाराष्ट्र, गावखेड्यांच्या समस्या, गावखेडी चालवणाऱ्या सरपंच उपसरपंचांच्या समस्या जनतेसमोर, प्रशासनासमोर आणि राज्यकर्त्यासमोर मांडण्यासाठी या संवाद मेळाव्याचा उपयोग होणार आहे. या संवाद मेळाव्यामध्ये ग्रामविकास मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत आणि याशिवाय हा जिल्हा चालवण्यासाठी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदचे सीओ, डेप्युटी सीओ, त्याचप्रमाणे एस पी, त्याचप्रमाणे आर टी ओ ऑफिसर या सर्वांची मदत सरपंचाला लागत असते. त्यांनी येऊन या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. हा एक प्रकारे हे सरपंच मेळावा म्हणजे एक दिवसीय कार्यशाळा असून एका दिवसामध्ये या जिल्ह्यातील सगळ्या सरपंचांना आवाहन केलेलं आहे की आपले आपले पक्ष, गट सगळं सोडून आपण या गा-, ग्रामीण महाराष्ट्राच्या गावखेड्यांच्या विकासासाठी एकत्र येऊया. त्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय आणि निश्चितपणे आपल्या सर्वांच्या माध्यमातून अठ्ठावीस मार्च रोजी तासगाव येथे होणारा सरपंच संवाद मेळावा यशस्वी होईल याची खात्री आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.